भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर सध्या भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. सीमेवर सीजफायर झालं असलं तरी हा तणाव अजूनही कायम आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सतरा मेला एक बातमी आली एका युट्यूबरच्या अटकेची. हरियाणाची प्रसिद्ध युट्यूबर jyoti malhotra हिला अटक करण्यात आली आहे. अटकेचं कारण काय, तर ज्योतीनं पाकिस्तानसाठी हेरगिरी केली असा आरोप. भारतातली संवेदनशील माहिती पाकिस्तानात शेअर केल्याच्या आरोपाखाली ज्योतीला अटक करण्यात आली. या प्रकरणात ज्योतीसोबतच आणखी सहा जणांनाही अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की अटक केलेले हे सगळे लोक पाकिस्तानची गुप्तचर संघटना I S आयच्या नियमित संपर्कात होते आणि शत्रूला माहिती पुरवत होते. चार दिवसांपूर्वीच भारत सरकारनं हेरगिरीच्या आरोपाखाली नवी दिल्लीतल्या पाकिस्तानी हाय कमिशनच्या एका अधिकाऱ्याला देशाबाहेर हाकलून दिलं होतं. आता याच व्यक्तीशी संपर्क असलेल्या भारतीय नागरिकांना हेरगिरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आले. यामुळे हे हेरगिरीचं मोठं रॅकेट असल्याची शक्यता आता पुढे आली आहे. अटक करण्यात आलेली YouTuber jyoti malhotra नेमकी कोण आहे? ती पाकिस्तानला माहिती कशी पुरवत होती? यामध्ये तिला मदत करणारा पाकिस्तानचा गुप्तहेर कोण होता? या प्रकरणात कोणाकोणाला अटक करण्यात आली याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तेहतीस वर्षीय jyoti malhotra ही मूळची हरियाणाच्या हिस्सारची युट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अशी तिची ओळख. तिचं हिस्सारच्या घोडा फार्म रोडवर घर आहे. ज्योती आधी गुरुग्राममध्ये एका खाजगी कंपनीत काम करायची, पण कोविड दरम्यान तिची नोकरी गेली. यानंतर ती व्लॉगर बनली. ज्योतीचं इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ट्रॅव्हल विथ जो नावाचं चॅनल आहे. इंस्टाग्रामवर तिचे एक लाख तीस हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, तर तिच्या यूट्यूब चॅनलचे तीन लाख सत्याहत्तर हजारांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. ज्योती वेगवेगळ्या ठिकाणी फिरून आपल्या अनुभवांचे व्हिडिओ बनवते आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करते. ज्योतीला पंधरा मेला हरियाणाच्या हिस्सार इथून अटक करण्यात आली. हिस्सार पोलिसांच्या म्हणण्यानुसार ज्योती पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या संपर्कात होती. ती सोशल मीडियाद्वारे भारताची गोपनीय माहिती पाकिस्तानात पाठवत होती. ज्योतीनं याआधी चार वेळा पाकिस्तानला भेट दिली आहे, ज्यामुळे ती भारतीय सुरक्षा एजन्सीच्या रडारवर आली होती. ज्योती विरोधात हिस्सार सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे बावन्न आणि ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट एकोणीसशे तेवीसच्या कलम तीन, चार आणि पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ज्योतीकडून लेखी कबुली जबाब मिळाला असून हे प्रकरण हिस्सारच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलंय. हिस्सार पोलिसांनी शनिवारी ज्योतीला न्यायालयात हजर केलं, जिथं तिला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार ज्योतीनं दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानला भेट दिली होती. यासाठी तिला हाय कमिशनकडून व्हिसा मिळाला होता. या दरम्यान तिची ओळख पाकिस्तान हाय कमिशनमधला कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिशशी झाली. लवकरच या दोघांमध्ये घनिष्ठ संबंध निर्माण झाले. दानिशच्या माध्यमातून ज्योतीची ओळख पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या बाकीच्या एजंटशी झाली. यात अली एहसान आणि शाकीर उर्फ राणा शहबाज यांचा समावेश होता.
ज्योतीनं शाकीरचा नंबर आपल्या फोनमध्ये जाट रंधावा या नावानं सेव्ह केला होता. ज्योती व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटच्या माध्यमातून ऑपरेटर्सच्या संपर्कात होती. तिच्यावर भारतातल्या संवेदनशील ठिकाणांची माहिती पाकिस्तानात पाठवल्याचा आणि सोशल मीडियावर पाकिस्तानची चांगली इमेज तयार करण्याचा आरोप आहे. दानिश आणि त्याचा सहकारी अली एहसान यांच्यामार्फत ज्योतीची ओळख पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांशी झाली. त्यांनी तिचा पाकिस्तानातला प्रवास आणि तिथं राहण्याची व्यवस्था केली होती. या दरम्यान ज्योतीनं एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याशी जवळचे संबंध निर्माण केले. ती अलीकडेच त्याच्यासोबत इंडोनेशियाच्या बाली इथं फिरायला देखील गेली होती. ज्योती गेल्या वर्षीही पाकिस्तानात गेली होती. त्यावेळी तिनं पाकिस्तान हाय कमिशनला भेट दिली. आपल्या या ट्रिपमध्ये ती पाकिस्तानच्या अनेक उच्च अधिकाऱ्यांनाही भेटली. या ट्रिपची माहिती तिनं स्वतः तिच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर केली आहे. ज्योती दोन वेळा शीख भाविकांच्या जथ्थ्यासोबत पाकिस्तानला गेली. याशिवाय ती एकदा करतारपूर साहिब कॉरिडॉर मार्गे तिथे गेली. ज्योतीकडे सोशल मीडियाद्वारे पाकिस्तानची सकारात्मक इमेज प्रेझेंट करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. पाकिस्तान याचा वापर भारताविरुद्ध प्रचार आणि हेरगिरीसाठी करत होता. ज्योती नुकतीच पाकिस्तानात एक क्रिकेट मॅच पाहायला गेली होती. त्यावेळी तिथल्या एका व्यक्तीनं तिच्या ट्रिपचा पूर्ण खर्च उचलला होता. यामुळे सुरक्षा यंत्रणांचा तिच्यावरचा संशय वाढला. या सगळ्यातूनच पंधरा मेला तिला अटक करण्यात आली. ज्योतीच्या पाकिस्तानमधल्या व्हिडिओजना लाखोंमध्ये व्ह्यूज आहेत. लोक तो कॉन्टेंट बघत होते एंटरटेनमेंटसाठी, पण त्या आडून खरा डाव सुरू होता गुप्तहेरीचा, I S आयशी असलेल्या कॉन्टॅक्टचा. पण मेन विषय म्हणजे या प्रकरणात ज्योती एकटी नव्हती. तिच्यासोबत आणखी सहा जणांना अटक करण्यात आली. हे गुप्तहेरांचं नेटवर्क चालवणारा महत्त्वाचा व्यक्ती होता एहसान उर रहीम उर्फ दानिश. तो नवी दिल्लीतल्या पाकिस्तान हाय कमिशनमध्ये कामाला होता. त्याला तेरा मेला भारत सरकारनं हेरगिरीत सहभागी असल्याच्या आरोपाखाली पर्सोना नॉन ग्रेटा घोषित करून चोवीस तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश दिले होते. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यानुसार दानिशचे पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयशी संबंध होते. त्याच्यावर भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान पंजाबमधल्या भारतीय लोकांशी संपर्क साधून भारतीय सैन्याच्या हालचालींबाबत गोपनीय माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होता. आता हा दानिश ही माहिती कशा प्रकारे गोळा करायचा ते समजून घेऊ. गुप्तहेर प्रकरणातल्या आणखी एका आरोपीचं नाव आहे गुजाला. पंजाबमधल्या मालेरकोटलाची रहिवाशी असलेली बत्तीस वर्षीय गुजाला विधवा महिला आहे. तिला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली आठ मेला अटक झाली. गुजाला हिनं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला विजासाठी अर्ज करण्यासाठी नवी दिल्लीतल्या पाकिस्तान हाय कमिशनला भेट दिली होती. तिथं तिची ओळख दानिशसोबत झाली. यानंतर या दोघांमध्ये नियमितपणे बोलणं होऊ लागलं. दानिशनं तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यासोबत प्रेमसंबंध सुरू केले. कालांतरानं दानिशनं गुजालाला पैसे पाठवण्यास सुरुवात केली. या बदल्यात तो तिच्याकडून गोपनीय माहिती मिळवत होता. गुजालाला या माहितीच्या बदल्यात तीस हजार रुपये मिळाले होते.
ही रक्कम तिला मार्चमध्ये यू पी I through इन्स्टॉलमेंट्समधून पाठवण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुजाला आणि दानिश यांची एप्रिलमध्ये प्रत्यक्ष भेट झाली होती. त्यावेळी तिनं भारतीय सैन्यांच्या हालचालींबाबत तिच्याकडे असलेली गोपनीय माहिती दानिशला दिली होती. पोलिसांनी या प्रकरणात यामीन मोहम्मद नावाच्या व्यक्तीलाही अटक केली आहे. त्यानंच गुजालाला दानिशकडून पैसे मिळवून देण्यासाठी मदत केली होती. पोलिसांनी त्याला नऊ मेला अटक केली. यामीनला अटक केल्यानंतर तो यापूर्वी दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीसमध्ये पाकिस्तानला गेला होता हे समोर आलं. यावरून त्याचे पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी जुने संबंध असण्याची शक्यता पुढे आली आहे. या प्रकरणी सर्वात आधी आठ मेला म्हणजेच भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवल्याच्या दुसऱ्या दिवशी एफ आय आर दाखल झाली होती. पंजाब पोलिसांनी आठ मेला गुजाला आणि नऊ मेला यामीन मोहम्मदला अटक केली. या दोघांनाही पोलिसांना मिळालेल्या टिपच्या जोरावर अटक करण्यात आली होती. त्यानंतर आठवडाभर त्यांची चौकशी करण्यात आली. चौकशी दरम्यान या दोघांचे दानिशशी संबंध उघड झाले. त्यानंतर सरकारकडून दानिशवर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली. आता या हेरगिरीच्या प्रकरणात आणखी कोणाकोणाला अटक करण्यात आली आहे ते सांगतो. हरियाणाच्या नूह जिल्ह्यातल्या राजाका गावच्या अरमानला पोलिसांनी सतरा मेला अटक केली. अरमाननं पाकिस्तानी एजंट्सच्या सांगण्यावरून त्यांना भारतीय सिम कार्ड उपलब्ध करून दिलं होतं. त्यानं डिफेन्स एक्सपो साईटवर जात त्या साईटची पाहणीही केली होती. अरमान दोन हजार तेवीस पासून भारतात असणाऱ्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात होता. या अधिकाऱ्यांना तो गोपनीय माहिती पाठवत होता हे आता समोर आलंय. पोलिसांनी त्याच्याकडून एक फोनही जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेला दुसरा व्यक्ती आहे नोमान इलाही. त्याला पानिपत पोलिसांनी चौदा मेला अटक केली. नोमान मूळचा उत्तर प्रदेशमधल्या कैराना इथला. नोमानचे वडील एहसान इलाही नकली पासपोर्ट बनवण्याचं काम करायचे. त्यांच्या मृत्यूनंतर नोमान हे काम करायला लागला. तो पाकिस्तान आणि इतर मुस्लिम देशांमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी नकली पासपोर्ट बनवायचा. याच दरम्यान तो दहशतवाद्यांच्या संपर्कात आला. Noman I S I handler Iqlab उर्फ कानाला गोपनीय माहिती पुरवायचा. त्यानं पंजाब आणि हरियाणामधल्या अनेक संवेदनशील जागांचे व्हिडिओ बनवून ते कानाला पुरवले होते. पोलिसांनी हरियाणाच्या कैथलमध्ये देविंदर सिंगलाही अटक केली. देविंदर हा पाकिस्तानमधल्या शीख धर्मस्थळांना भेट द्यायला गेला होता. तिथे एका तरुणीनं त्याला आपल्या जाळ्यात अडकवलं. देविंदर सात दिवस त्या तरुणीसोबत पाकिस्तानमध्येच राहिला. तिथं या तरुणीनं त्याला गुप्तहेरीचं प्रशिक्षण दिलं. पुढे तिनं देविंदरची ओळख I S आयच्या इतर एजंटसोबत करून दिली. तिनं देविंदरला पैशाचं आणि आणखी मुलींसोबत ओळख करून देण्याचं आमिष दाखवलं होतं आणि यात फसलेल्या देविंदरनं भारतीय सैन्याशी संबंधित गुप्त माहिती I S I एजंट्सला पाठवायला सुरुवात केली. आता एवढ्यावर या अटका संपल्या आहेत का? तर गुजरात पोलिसांनी मोहम्मद मुर्तजा अली याला सोळा मेला अटक केली आहे. मुर्तजानं भारत पाकिस्तान तणावादरम्यान एक ॲप तयार केलं होतं. या ॲपच्या मदतीनं तो भारताच्या न्यूज चॅनलचा डेटा आणि देशात काय सुरू आहे याची सगळी माहिती पाकिस्तानात पाठवत होता. या बदल्यात त्याला पाकिस्तानातून मोठी रक्कम मिळत होती. त्याच्या बँक अकाउंट्समध्ये एका महिन्यातच तब्बल चाळीस लाख रुपये ट्रान्सफर झाल्याचं समोर आलंय. थोडक्यात बातम्यांमध्ये फक्त ज्योती मल्होत्राची चर्चा असली तरी पोलिसांनी एकूण सात जणांना अटक केली आहे.
हे सगळेजण वेगवेगळ्या माध्यमातून पाकिस्तानातल्या अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये होते. कुणी पैशाच्या आमिषाला फसलं होतं तर कुणी हनी ट्रॅपमध्ये अडकलं. पण धक्कादायक बातमी होती ती अर्थातच ज्योतीबद्दल. कॉन्टेंट बनवण्यासाठी म्हणून ती पाकिस्तानला जायची, त्या कॉन्टेंटच्या जोरावर व्ह्यूजसुद्धा मिळायची. तिच्या ट्रिप्स स्पॉन्सर्ड होत्या आणि तिचं कामही. कित्येकांसाठी ती फक्त कॉन्टेंट क्रिएटर होती, पण पाकिस्तानसाठी मात्र फक्त एक प्यादं, जे कंट्रोल करत होतं पाकिस्तानी हाय कमिशनमध्ये बसलेला दानिश, ज्यानं भारताच्या राजधानीत थांबून भारतातल्याच लोकांना हाताशी घेत एक रॅकेट तयार केलं भारताच्या विरोधात, जे ॲक्टिव्ह झालं पहलगाम हल्ल्याच्या आधी. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पण एक लिंक सापडली आणि मोठा कट समोर आला कॉन्टेंट क्रिएशनच्या नावाखाली सुरू असलेल्या हेरगिरीचा.